काय सांगितलं मालक जोडीचं? जोडीची काय किंमत सांगितली?
सांगायला 4 लाख रुपये.
4 लाख रुपये, म्हणजे 2 लाख रुपये नागाने.
हा.
दुधाचं काय होईल?
ही 30 प्लस आणि ती 25 प्लस.
तीसच्या पुढे गॅरंटी देताय का? 30ची गॅरंटी देताय?
हा, गॅरंटी देऊ ना, गॅरंटी देऊ ना.
मित्रांनो, पाहताय, अशा पद्धतीचे जर गाय खरेदी करायचे असतील तर घोडेगाव बाजारात उपलब्ध आहेत.
अरे यांना पेटीचीच किंमत सांगायची यांना का हो? गिऱ्हाईक यायचं, तुम्ही अशी किंमत.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असेल तर घोडेगाव बाजारात खूप मोठ्या संख्येने येतात. साधारण 30 लिटरच्या पुढे दूध देणाऱ्या अशा पद्धतीचे गायी आहेत. झालाय का व्यवहार?
नाही, अजून चालू आहे.
किती आहेत टोटल आज?
काय त्यांचं बोलायचं.
मालक, किती आहेत आज सगळ्या?
10 आहेत, 10.
10 आहेत का? इकडल्या गायचं काय सांगितलं?
कोणत्या?
त्या?
ती सांगायला 1.40 आहे.
1,40,000.
40.
या वरात बसल्यावर 90 पर्यंत होईल.
नाही, 90 नाही, पण होईन हिसाबाने कमी जादा थोडं.
पेटीपर्यंत होईल. हा, हिच काय होईल?
हिचे दीड.
दीड.
हा, दोनच दाती.
व्यवहारात बसल्यावर 1.10 पर्यंत.
दोनच दाती. नाही, होईन हिसाबाने कमी जादा इकडे तिकडे. हा, 21.
1.20 पर्यंत होईल सर. हा, हिच?
हिची 1.40.
1.40. व्यवहारात बसल्यावर
होते ना 1.5, 1.10च्या आसपास.
हिच?
तिची सांगायला 1.35.
लाख. तुम्हाला जर अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर घोडेगाव बाजारात खूप खूप मोठ्या प्रमाणात येतात.
ती रुपये दिली.
काय किमती सांगितल्या मित्रांनो? तुम्हाला अशा पद्धतीच्या जर गाई खरेदी करायच्या असतील तर घोडेगाव बाजारात खूप मोठ्या प्रमाणात येतात. हे साधारण 1 लाखाच्या आसपास अशा पद्धतीच्या गाई घोडेगाव बाजारात उपलब्ध आहेत. आपणास जर खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीचे गाई तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. काय किमती सांगितल्या मालक?
हिचे सांगायला 1.20 आहेत.
21 आहे.
हिचे 1.25.
हा.
हिचे 1.30.
31.
पलीकडे 31.
पण लाखापर्यंत सगळ्यांचा व्यवहार होऊ शकतो.
माग पुढे होईल ना आले.
एक काय दूध राहील यंदा?
20 प्लस.
20च्या पुढे दूध राहील.
हो.
पूर्ण गॅरंटी देत आहे?
हो, सडमुखी अंगपड्याचे पावतीवर लिहून भेटेल.
अशा पद्धत मित्रांनो, पाहताय मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील तर लाखाच्या पुढे उपलब्ध आहेत. म्हणजे 1,10,000, 1,20,000 तुम्हाला अशा पद्धतीचे काही घोडेगाव बाजारात उपलब्ध होऊन जातील. खरेदीसाठी तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही दोन दाते का?
हा, ए, वड माग काय. हा, ही दोन दाते, ती सहा दाते. वड बाय बाय माग.
पलीकडले लाल सहा दाते.
हा, काय सांगायला 1.30, 1.35 चा भाव आहे.
काय रेट होईल बरं?
1.30
आणि फायनल लाखाने होईल?
लाखाने नेवायच्या.
1,10,000.
नाही नाही, 1.15 ने परी मागायच्या तुझे.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाईचे रेट आहे सध्या बाजारातले.
ही काय 22-23 लिटर पिळलेली पाहिजे दुसऱ्यांदा आहे.
तुम्हाला अशा पद्धतीच्या गाय मालक?
1.5 1.5चा भाव आहे.
1.5 नाही, फायनल काय होईल?
फायनल बरोबर बसू या वरावर बसल्यावर.
75-80 नाही?
या वराला बसल्यावर होईन मागा पुढं.
चालेल मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे सहा सहा दाती का?
सहा सहा ते वासर आहे.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचं असेल तर घोडेगाव बाजारात खूप मोठ्या संख्येने गाई उपलब्ध आहेत. खरेदीसाठी तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
या इकडे चल भैया, आणि इकडे.
काय होईल हिचं?
तिचे 90 आहे फायनल.
90 आहे.
सहा दात वासरू आहे ते.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या
या वाराला बसल्यावर होईन मागा पुढं.
HF गाई खरेदी करायची असेल तर घोडेगाव बाजारात उपलब्ध आहेत. काय सांगितलं मामा?
80,000 सांगत होतो.
यावरच बसल्यावर कमी होईल.
होईन ना.
किती दिवस बाकी आहेत?
8 दिवस घेईन अजून.
तर तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील, घोडेगाव बाजारात उपलब्ध आहेत. आज किती आहेत?
हा.
किती आहेत आज?
सहा दाते.
सहा जाती का? जर तुम्हाला जर अशा पद्धतीचे कालवड खरेदी करायचे असतील, दूध देणारे गाई, तर घोडेगाव बाजारात उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. किती आहेत सगळे आज मामा?
हा.
आज किती गाई आहेत तुमच्याकडे?
तीन गाई आता.
कोणते आहेत अजून?
एक इथली आता, दोन आता, दुसरी एक आहे ना. ही एक आहे आमची.
हा, काय सांगितलं हिचं?
ही एक आहे.
हिचं काय होईल?
तिचं 90,000 सांगत होतो. काय केलं घेईन ते? 90,000, 90,000.
90,000. यावरच बसल्यावर कमी होणार.
होईन कमी जास्त.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असेल तर घोडेगाव बाजारात उपलब्ध आहेत. ते सांगितल्या
यांच्या वेगवेगळ्या किमती आहे. हिचे सांगायला एक कोणतीचे?
हिचे
हिचे का? हिचे सांगायला 21 आहे. 20,000
1,20,000. 1 लाखापर्यंत यावर होईल.
होईन 10-5 हजार इकडे तिकडे.
हा, हिचा
हिचे सांगायला एक दहा आहे, तिचे सांगायला एक दहा आहे.
मग एक पाच, एक पाच, एक पंच, म्हणजे 95,000 पासून पुढे यावर होऊ शकतो.
काय म्हणले? हा, लाखाच्या भोवताली गाय घ्यावं लागते. गाय सांग, दोन दात चार दात, दोन दात चार दात गाय आहेत.
तर तो दुधाचा काय राहील?
एवढी सहा दात हा.
दुधाचं
दुधाला ही 18 18 20 20 लिटर दूध देते. ही पिळली 18 लिटर पाहिलं मी दुसऱ्यांदा.
सरासरी 15 लिटरच्या पुढे गॅरंटी देऊ शकता.
हा, गॅरंटीडच गाय आहेत सगळ्या, गॅरंटी देऊ.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे काही खरेदी करायचे असतील तर घोडेगाव बाजारात उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर घोडेगाव बाजारात खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत.
प्रितेश येळवंडे.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
टॉप क्वालिटीच्या गाय आहेत सगळ्या.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असेल तर घोडेगाव बाजारात जास्त संख्येने उपलब्ध आहेत. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे जर गाई खरेदी करायचं असेल तर घोडेगाव बाजारात खूप जास्त संख्येने उपलब्ध आहेत. आता सध्या अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असेल तर लाखाच्या पुढे सरासरी दर आहेत.
आजचे बाजार कसे आहेत घोडेगाव बाजारातील गायचे? साधारण 20 लिटर पर्यंतचे दूध देणारे गाय खरेदी करायचे असेल तर सध्याचे बाजार कशा प्रकारचे आहेत?
बोला.
तुम्ही खरेदीला आलेत तर खरेदीचे दर सांगा कसे आहेत तुमचे आजचे?
हा, आज बाजार बरा आहे आज घ्यायला.
तरी 20 लिटरची गाय खरेदी करायचं असेल तर काय दर आहे आजचा?
तरी 1.20, 1.25.
120, 125.
म्हणजे 20 लिटरची गाय खरेदी करायचं असेल तर 1,10,000, 1,20,000 ते 1,25,000 अशा प्रकारचे आज चांगल्या गायचे दर आहेत.
हा हा हा.
आणि थोडी त्यात खराब गाय असेल किंवा हलकी गाय असेल तर त्याचे दर किती आहे?
70-80 पर्यंत मिळते मग तशी.
हा, 80,000च्या पुढे सरासरी रेट आहे.
हा, 80-90 हजार पर्यंत मिळते.
म्हणजे 90 ते 95 हजारापर्यंत गाय मिळेल.
मिळते.
धन्यवाद.